shreeswamisamarth Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचे असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर बघा, मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई आम्ही खूप swamiseva करतो, स्वामी चरित्र सारामृताचे एकशे आठ पारायणं करतो, नामस्मरण करतो आणि स्वामींच्या आरतीला जातो, म्हणजे जसे जमेल तसे स्वामींची खूप म्हणजे खूप सेवा करतो, काही अनुभवही आलेले आहेत. पण आत्ता असं झालंय की आम्ही स्वामींची खूप सेवा करूनही आम्हाला आमची इच्छा पूर्ण होत नाही, स्वामींची सेवा म्हणजे अनुभव येत नाहीत. तर मग आता काय करावं, swamiseva सोडून द्यावी का? तर मी तुम्हाला महिलांनो किंवा स्वामी भक्तांनो मी तुम्हाला फक्त एकच सांगते की तुम्ही जी स्वामींची सेवा करताय ना ती तशीच चालू ठेवा. पण त्याच्या व्यतिरिक्त जाऊन जर तुम्ही सगळ्या सेवा करून थकला आहात आणि तरीही तुम्हाला अनुभव येत नाहीये तर तुम्ही फक्त आणि फक्त ही एक सेवा करून बघा की म्हणजे तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. एका महिन्याच्या आत तुम्हाला नाही अनुभव आला तर मला सांगा. तर बघा, एकशे आठ म्हणजे अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ आरत्या तुम्ही जर स्वामी महाराजांच्या मंदिरात, मठात, केंद्रात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन जर ह्या एकशे आठ किंवा एकावन्न, एकवीस आरत्याचं जर अनुष्ठान केलं, तुम्ही संकल्प करून स्वामींना म्हणजे ह्या सेवेला सुरुवात करायच्या अगोदर तुम्ही संकल्प करायचा की मी अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ आरत्या करणार आहे आणि माझ्या ह्या ह्या कामासाठी करणार आहे. तुम्ही जर असं अनुष्ठान करून जर रोज आरतीला गेले असं एकशे आठ दिवस किंवा तुम्ही जे काही दिवसाचं अनुष्ठान केलेलं आहे तेवढं दिवस तुम्ही ह्या आरतीचं अनुष्ठान पूर्ण करून बघा, ह्या सेवेला सुरुवात करून बघा. तुमच्या आयुष्यात ज्या काही म्हणजे नोकरीच्या बाबतीत, विवाहाच्या बाबतीत, कर्जमुक्तीच्या बाबतीत किंवा घ स्वतःचं घर होत नाहीये, आणखीन काही जर कोणी कोणी महिला जर गर्भवती असतील किंवा प्रेग्नंट असतील तर त्यांचं बाळ सुरक्षित राहावं, आपल्यावर स्वामींचा वरदहस्त कायम राहावा, यासाठी ही सेवा अतिशय प्रभावशाली अशी सेवा आहे. आयुष्यात कसलीही अशक्य संकट असू द्या, अशक्य अशा गोष्टी असू द्या, त्या या सेवेने पूर्ण होतात म्हणजे होतात. कारण आरती म्हणजे काय तर तुम्ही स्वामींना आतरकेने म्हणजे एकदम मनापासून स्वामींना आवाज देताय, हाक मारताय आणि स्वामी तुमची इच्छा नक्की पूर्ण करतात म्हणजे करतात. इतकी प्रभावशाली अशी सेवा आहे. तुम्ही जर म्हणजे तुम्ही जात पण असाल आरतीला, पण कसं होतं एक दिवस जाता किंवा दोन दिवस जाता असं नाही आहे. कोणाला ऑफिसची कामं असतात, मी समजू शकते, पण जर ऑफिसचे कामं जरी असतील तरी पण तुम्ही आठवड्यातून एकदा जाऊन किंवा दोनदा जाऊन तुम्ही वेळ काढा आणि ही जर सेवा तुम्ही पूर्ण केली तर बघा तुम्हाला महिन्याभरात नक्की फरक जाणवेल. आणि ह्याच्या व्यतिरिक्तही जाऊन तुम्ही जर मठा सॉरी मंदिरात आरती झाल्याच्या नंतर जे काही सेवा असतात तिथे स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय वाचतात, त्यानंतर कालभैरव अष्टक म्हटलं जातं, त्याच्यानंतर महामृत्युंजय मंत्राचा जप घेतला जातो. अशा ज्या काही बऱ्याचशा सेवा आहेत त्या तुम्हाला जवळजवळ एकशे आठ दिवस ती सेवा करण्याचं भाग्य लाभतं. म्हणजे तुम्हाला फक्त आरतीच मिळत नाही तर आरतीबरोबरच तुम्हाला बाकीच्या सेवाही तुमच्या हातून घडून जातात. म्हणजे बघा एकशे आठ दिवसात तुमच्या हातून इतक्या सेवा होतात, इतक्या सेवा होतात की तुमच्या आयुष्यातले जे काही अडचणी आहेत, ज्या काही दुःख आहेत, संकट आहेत, ज्या काही आडापिडा आहेत, दरिद्री आहे, ते सगळं सगळं निघून जातं. जे काही बाहेरची बाधा तुम्हाला त्रास देते ते सगळे संकट, सगळे दुःख, सगळ्या याच्यावर एकच पर्याय म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची आरती. फक्त तुम्ही नियमितपणाने, नियमित म्हणजे नियमित करा आणि मनापासून करा, बघा स्वामी तुम्हाला नक्की अनुभव देतील. तर स्वामींच्या आरतीचा टाईम काय असतो बघा. आता मला आमच्या शेजारी केंद्र आहे म्हणून मला केंद्राचे टायमिंग माहिती आहेत. तर सकाळी एक भूपाळी आरती असते आठ वाजता, त्याच्यानंतर साडेदहा वाजता आपली सकाळची आरती असते आणि त्यानंतर सहा वाजता एक असते रात्रीची. सहा वाजता कधीपर्यंत असते, जोपर्यंत आपला दिवस लहान असतो तोपर्यंत सहा वाजता असते आणि संक्रांतीच्या नंतर दिवस मोठा लागतो, त्याच्यामुळे आरती साडेसहाला राहते रात्रीची. अशा पद्धतीने एक दिवसभरात तीन आरत्या होतात आणि त्याच्यापैकी तुम्ही कोणत्याही एका आरतीला जरी गेलात तरी पण चालतं असं. आणि तुम्ही म्हणाल की मग एका दिवसात तीन आरत्या होतात तर तीन धरायच्या का एका दिवसाच्या? नाही, तुम्ही जर तिन्ही आरतीला गेलात तरी पण त्याच्यापैकी फक्त तुम्हाला एकच आरती धरायची आहे, म्हणजे एका दिवसात फक्त एकच आरती. असं असं तुम्हाला एकशे आठ दिवस, एकावन्न दिवस, एकवीस दिवस करायचं आहे. तुम्ही करून बघा. आणि आरतीला आरतीला बघा काय काय भेटतं. तर आरतीच्या वेळेस आपल्याला पहिल्यांदा गणपती महाराजांची गणपतीची आरती असते, त्याच्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची आरती असते, नारायणाची आरती असते, गायत्री मातेची आरती असते, त्याच्यानंतर पुष्पांजली आपण समर्पित करतो, पुष्प समर्पित करतो, स्वामींना आपण हाक देतो, त्याची त्याची पूजा असते, त्याच्यानंतर सद्गुरुनाथाची प्रार्थना असते. अशा पद्धतीने आपण आरती करत असतो आणि हे आपण एकशे आठ वेळा करतोय. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यातले जे काही दोष आहेत, आपल्या हातून वाईट कर्म झालेले आहेत, ते हळूहळू त्याचं निरसन व्हायला मदत होते. त्याच त्याच्यानंतर आपल्याला तिथली जर साफसफाईची तुम्हाला सेवा भेटली किंवा भांडे घासण्याची सेवा मिळाली, झाडून काढण्याची सेवा मिळाली तर अतिशय उत्तम आहे. तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुम्हाला स्वामींच्या केंद्रात, मठात, मंदिरात ती सेवा करण्याचं भाग्य लाभत आहे. जे नैवेद्याचे ताट वगैरे आहेत तेच फक्त घासायचे, तिथे जाऊन भांडी घासणं म्हणजे काही रोजच असे जेवलेले वगैरे पात्र घासायचे नाही आहेत. फक्त स्वामींना जो नैवेद्य दाखवलेला आहे ते तुम्हाला त्याची भांडी घासून ठेवायची आहेत. त्याच्यानंतर जर चटया वगैरे टाकलेल्या असतील तर त्या चटया स्वच्छ करून म्हणजे झटकून वगैरे ठेवणं, घड्या घालणं, झाडून काढणं, हे साफसफाईची सेवा तुम्हाला सांगते इतकी प्रभावशाली आहे. जेव्हा तुम्ही मंदिर, मठ साफ करत असता, झाडून काढत असता, त्या झाडणे तुम्ही फक्त ते साफ करत नसता किंवा झाडून काढत नसता तर तुमच्या आयुष्यातले जे काही वाईट कर्म आहेत, दरिद्री आहे, अडचणी आहेत, जे काही बाहेरची बाधा त्रास देत आहेत, ते सगळं सगळं स्वामी महाराज आपल्या आयुष्यातून कमी कमी करत असतात, झाडून आपले दोष कमी करत असतात. आपल्या हाताचे जे काही रेषा असतात ज्या कुंडलीनेही बदलत नाहीत किंवा एखाद्याची कुंडली खराब असते त्यासुद्धा बदलण्याच्या ह्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे, ते फक्त स्वामींच्या सेवेत आहे. आणि मी तर म्हणेल की सगळ्यात प्रभावी सेवा म्हणजे स्वामींच्या मठाची, स्वामींच्या मंदिराची स्वच्छता करण्याची आहे. झाडून आणि पुसून काढणं. जेव्हा तुम्ही पुसून काढता ना तेव्हा तुमच्यातले दोष, तुमच्या आयुष्यातली पाप, वाईट कर्म हे पुसले जातात, कमी कमी होतात आणि तुमचे प्रारब्धाचे भोग आहेत किंवा तीव्रता आहे ती खूप प्रमाणात कमी होण्यास मदत होते. त्यामुळे तुम्हाला जर तुम्ही आता मला माहिती आहे की तुम्ही म्हणजे ऑफिसच्या कामात व्यस्त असता, त्याच्यानंतर तुम्हाला बाकीचेही कामं असतात घरातली, त्यातून वेळ मिळत नाही. पण मी तुम्हाला सांगते की कमीत कमी आठवड्यातून एकदा तरी म्हणजे गुरुवारी तरी असा वेळ काढा, सकाळी सकाळी जाऊन तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात जा, मठात जा किंवा स्वामींच्या केंद्रात जा. तिथे जर तुम्हाला झाडण्याची सेवा मिळत असेल किंवा पुसायची सेवा मिळत असेल, भांडी घासण्याची सेवा मिळत असेल, जी हाती पडेल ते तुम्ही करून बघा. आणि हे फक्त महिनाभर करून बघा, नाही तुमच्या आयुष्यामध्ये बदल झाला तर मला सांगा. कारण ही सेवा इतकी प्रभावी आहे ना की खरंच खूप, ज्याला सगळे करून थकलेला आहात ना तुम्ही, तुम्ही पारायण केले आहेत, सगळं सगळं केलेलं आहे, पण तुम्ही काहीच करू नका, फक्त तिथे जाऊन साफसफाई करा. असं एक महिनाभर करून बघा आणि काय अनुभव येतो ते मला सांगा. फक्त साफसफाई करा. अनुभव आल्याला म्हणजे अनुभव आल्याशिवाय राहत नाही. मी तुम्हाला अक्कलकोटमध्ये झालेली एक घटना सांगते. तिथे तिथले जे नगरसेवक आहेत त्या मठाचे, म्हणजे तिथे एक केंद्र आहे, त्या केंद्राचे नगरसेवक जे आहेत त्यांनी साक्षात जे चप्पल स्टँड आहे ते चप्पल सांभाळायचं काम केलेलं होतं मंदिराच्या तिथलं. कारण इतकी उत्कृष्ट अशी सेवा आहे ती, इतकी प्रभावशाली सेवा आहे की मी तुम्हाला शब्दात वर्णन करू शकत नाही, इतकी प्रभावशाली अशी सेवा आहे ती.
माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही जर केंद्रात, मठात, मंदिरात, कुठल्याही दत्त महाराजांचं असू द्या, स्वामी महाराजांचं मंदिर असू द्या, तिथे जाऊन जर तुम्ही साफसफाईची सेवा केली तर तुमच्या आयुष्यातले जे काही घरातली दरिद्री असेल, जे काही घरातल्या अडचणी असतील, आजारपण असेल किंवा घराची भरभराट होत नाहीये, घरात ऐश्वर नांदत नाही, लक्ष्मी टिकत नाहीये किंवा घरातला लग्नाचा प्रश्न सुटत नाही, नोकरीचा प्रश्न सुटत नाहीत, आयुष्यातले असंख्य असे किंवा अशक्य असलेले प्रॉब्लेम या फक्त साफसफाईच्या आणि एकशे आठ आरत्या केल्याने सुटतात म्हणजे सुटतात. ह्याची शाश्वती मी तुम्हाला देते, कारण मला तर इतक्या म्हणजे आनंदाने तुम्ही ह्या सेवा करा, कारण जेव्हा तुम्ही मनापासून सेवा करताना तेव्हा मनातला भाव आपले स्वामी समर्थ महाराज ओळखत असतात आणि आपल्याला अनुभव देत असतात. तुम्ही ही सेवा करून बघा आणि अनुभव आला तर नक्की शेअर करा, नक्की मला सांगा. तर बघा, ही छोटीशी माहिती, छोटीशी सेवा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.